निलजी महिलेवर सामूहिक अत्याचाराने सांगली जिल्हा हादरला. जबरी चोरी करून सामूहिक अत्याचार करणाऱ्या नराधमांचा शोध सुरू, 4 तपास पथके रवाना. मिरज तालुक्यातील निलजी इथं रात्री अज्ञात नराधमांनी घरात घुसून महिलेच्या पतीला मारहाण करत गळ्यातील, कानातील सोन्याचे दागिने लुटल्यानंतर महिलेवर सामूहिक अत्याचार केल्याची घटना घडली होती. कर्नाटक राज्यातील शेतमजूर महिला ही आपल्या पतीसह निलजी इथं एका शेतात राहण्यास आहे. ती रात्री झोपी गेली असता ऊसतोड मजूर असून खायला काही नाही म्हणून तिनं 4 ते नराधमांनी घरात बळजबरीनं प्रवेश केला. पीडित महिलेचे दागिनं लुटून आरडाओरड करताना तिच्या पतीला मारहाण करत तिच्यावर सामूहिक अत्याचार केला. सामूहिक अत्याचाराच्या घटनेने सांगली जिल्हा हादरला असून महिला सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. मिरज ग्रामीण पोलिसात अज्ञात 3 ते 4 नराधमांच्यावर गुन्हा दाखल झाला असून नराधमांच्या शोधात 4 तपास पथकं रवाना करण्यात आल्याची माहिती ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी दिली आहे. पीडित महिलेवर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. Bureau report, politics news Marathi प्रतिनिधी कौसेन मुल्ला.